नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी निधी पेडणेकर. मी आता सध्या आहे बँड्रामध्ये. आज नाताळचा दिवस आहे आणि त्यामुळेच संपूर्ण मुंबईमध्ये नाताळचा उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय. मी आता आहे बँड्रा चर्चमध्ये. माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल तर येशू ख्रिस्ताचा हा पुतळा आहे आणि तिथे सुद्धा हजारो नागरिक जे आहेत ते मेणबत्ती जी आहे ती मेणबत्ती लावतायत आणि प्रार्थना आहे तर ती प्रार्थना सुद्धा करता आहेत. आणि आज हा जो काही नाताळचा ख्रिसमसचं जे सेलिब्रेशन आहे ते मुंबईत आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतं आहे. माउंट मेरी चर्च जे बँड्रामधलं आहे, मुंबईमधल्या अनेक महत्त्वाच्या चर्चपैकी माउंट मेरी चर्च जे आहे बँड्राचं ते सुद्धा एक महत्त्वाचं चर्च म्हणून या चर्चकडे पाहिलं जातं. आणि दरवर्षी ख्रिसमसच्या दिवशी मोठ्या संख्येनं नागरिक आहेत ते इथे प्रार्थना करण्यासाठी येतात. इतर दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रार्थना होते, पण ख्रिसमसच्या आदल्या रात्रीपासूनच इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होते. रात्रीच्या वेळी सुद्धा इथली आकर्षक विद्युत रोषणाई बघण्यासाठी लोकांची गर्दी होत असते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत जे प्रामुख्याने आजचा हा दिवस कसा असतो हे अनुभवण्यासाठी, ते पाहण्यासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत. आप कहाँ से आए हो और कैसा चल रहा है आपका सेलिब्रेशन?
हम सब जम्मू से हैं एंड अच्छा से सेलिब्रेशन चल रहा है। सब ये इस काफ़ी वेल नोन है फॉर क्रिसमस, तो सब इस क्रिसमस सेलिब्रेट करने के लिए यहाँ पे आए थे चर्च में।
आप कहाँ से आए हो और आपका कैसा चल रहा है सेलिब्रेशन और आप क्या अलग क्या है जो स्पेशलिटी है जो आप यहाँ पे देखने के लिए आए हैं?
सब जम्मू से।
Like it's been a few months, मुझे 6 महीने हुए अभी जॉब करते हुए एंड अभी लाइक कुछ भी होता है फेस्टिवल हम एक्सप्लोर करते हैं मुंबई में इन जनरल जाके। अभी क्रिसमस था तो हम चर्च में आ गए, बट अच्छा लग रहा है, वाइब अच्छी है, माहौल अच्छा है इन जनरल।
क्या?
आप कैसा आपका सेलिब्रेशन चल रहा है और आप क्या स्पेशलिटी है माउंट मेरी चर्च की जो आप यहाँ पे देखने के लिए आए हैं?
पता नहीं, मतलब इन्होंने तो बोला फ्री की दारू मिलेगी तो सही।
तर नागरिकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. ह्या ज्या चर्चबद्दल जर म्हणायचं झालंच तर 16व्या शतकात हे चर्च, या चर्चमध्ये जी माउंट मेरीची मूर्ती आहे ती मूर्ती इथे पोर्तुगलमधनं ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांनी इथे माउंट मेरीची मूर्ती आणली होती आणि ती स्थापन केली होती. आणि त्यानंतर ह्या चर्चला सुद्धा मोठा इतिहास आहे. मुंबईत ज्या काही महत्त्वाच्या चर्च आहेत जसं माहीम चर्च आहे तर तसंच हे जे बँड्राचं जे चर्च आहे तर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर दरवर्षी भाविक गर्दी करत असतात. इथे जर तुम्ही बघत असाल तर ख्रिसमस निमित्त इथे जत्रा आहे ती असते. मोठ्या प्रमाणात इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या रंगांच्या मेणबत्ती ज्या आहेत त्या सुद्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. जत्रेमध्ये ज्या पद्धतीनं जशा विविध वस्तू असतात तर त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. सोबतच इथे वेगवेगळ्या लहान मुलांसाठीची जी काही वेगवेगळी खेळणी आहेत ती सगळी खेळणी जी आहे ती इथे ठेवण्यात आलेली आहेत. संपूर्ण हा माउंट मेरी चर्च परिसर आहे तो संपूर्ण माउंट मेरी चर्च परिसर आहे तो इथे उत्साहात आणि आनंदात इथे जे सेलिब्रेशन होतंय त्याने हा भरून गेलेला आहे. संपूर्ण या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
पीछे उसके दंडवत करेंगे ख्रीस्त यीशु को। दूर एक तारा जा रहा है, पहुंचेगा एक दिन बेथलेहम को। हम भी चलेंगे पीछे उसके, दंडवत करेंगे ख्रीस्त यीशु को। आया बचाने को हमें, डूबे थे जब हम पापों में। आया बचाने को हमें, डूबे थे जब हम पापों में। ये बातें समझो, मन को फिराओ, God bless you.
ये बात
Merry Christmas.
मन को फिराओ।
क्यों आया जग में प्यारा मसीहा, दूर एक तारा जा रहा है, पहुंचेगा एक दिन बेथलेहम को, हम भी चलेंगे।
तर अशा पद्धतीनं इथं गाणं गाऊन सुद्धा जो आनंद आहे, उत्साह आहे आणि सणाचा आनंद आहे प्रामुख्याने तो इथे साजरा होतो आहे. लहान मुलांसाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या पद्धतीची जी खेळणी आहेत, त्यानंतर डेकोरेशनचं जे सामान आहे, त्यानंतर ज्या क्रिसमसच्या ज्या कॅप्स असतात त्या सुद्धा इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात जे आहे ते उत्साह तर आहेच आणि सोबतच चर्च बघण्यासाठी चर्चच्या परिसरामध्ये नाताळच्या दिवशी जो माहोल असतो तो बघण्यासाठी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर लोक गर्दी करत असतात. मुंबईमध्ये प्रत्येकच सण उत्सव हा मोठ्या प्रमाणावर आनंदात उत्साहात साजरा केला जातो. इथे कोणत्याच सणाला आणि आनंदाला कधीच तोटा नसतो आणि म्हणूनच आज नाताळच्या दिवशी सुद्धा इथे मुंबईकरांनी ह्या बांद्रा इथल्या माउंट मेरी चर्चवरती मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. माउंट मेरी चर्चमध्ये जी देवीची मूर्ती आहे ती मूर्तीसुद्धा, त्या मूर्तीचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. इथे भावपूर्ण भक्तिभावाने जे नागरिक येतात ते इथे देवीची प्रार्थना करतात, नवस बोलतात आणि इथली देवी त्यांची प्रार्थना ऐकते आणि त्यांची मनोकामना पूर्ण करते असा सुद्धा इथल्या लोकांचा समज आहे. आणि त्यामुळे इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते लोक नागरिक येत असतात आणि ख्रिसमसचा जो हा उत्साह आहे, आनंद आहे तो असाच इथे द्विगुणित होत असतो, वाढत असतो. आणि समोरच चर्चमध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर जे नागरिक आलेले असतात ते इथे मेणबत्ती लावण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी येतात. तर त्यांच्यासुद्धा येण्याची सोय जी आहे ती व्यवस्थित केलेली आहे की एका बाजूने नागरिक तिथनं जाणार, त्यानंतर प्रार्थना करणार आणि दुसऱ्या बाजूने खाली येणार. त्याचमुळे शाळेतले तरुण तरुणी असतील, मित्रांचा ग्रुप असेल किंवा अगदी नातेवाईक असतील, तर ते जे सगळे आहेत ते इथे मोठ्या प्रमाणावर आनंदात, उत्साहात ख्रिसमसचा जो सण आहे तो साजरा करण्यासाठी येत असतात. कॉलेज तरुणांची गर्दी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळते आहे. अशा पद्धतीनं मुंबईमध्ये ख्रिसमसचं सेलिब्रेशन आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी सुरूच आहे. आता जो आपण आढावा घेतला होता तो बांद्रा इथल्या माउंट मेरी चर्चचा आणि या संपूर्ण चर्चमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. नाताळ सेलिब्रेशन इथे मोठ्या प्रमाणावर उत्साहात सुरू आहे, त्यामुळे सगळेच जण इथे मस्त सेलिब्रेशन करत आहेत आणि हाच जो सगळा उत्साह आहे तो आज संपूर्ण दिवसभर सुद्धा असणारच आहे. नवीन वर्षाचं स्वागत सुद्धा करण्यासाठी ही जी काही विद्युत रोषणाई जी केलेली आहे ती पाहण्यासाठी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर मुंबईतूनच नाही तर मुंबईच्या बाहेरूनही लोक येत असतात. ओमकार तावडेसह निधी पेडणेकर, बांद्रा.